कन्नड येथील शिवाजी महाविद्यालयात सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालयाच्या माध्यमातून यावर्षी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुक्यातील 650 विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदविला होता. शिवाजी महाविद्यालयात 12 जानेवारीला या स्पर्धेची सुरुवात झाली. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा संचालक शेखर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी क्रीडा अधिकारी गोकुळ तांदळे, वाचनालयाचे सचिव रामकृष्ण पवार, प्राचार्य डॉक्टर विजय भोसले, उपप्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब मगर, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अभय आहेर, क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर उदय डोंगरे, डॉक्टर शिवाजी हुसे हजर होते. पंच म्हणून विलास राजपूत, कन्नड तालुका क्रीडा संकुल समिती सदस्य प्रवीण शिंदे हजर होते. या स्पर्धा 13 जानेवारीपर्यंत चालणार आहे. यावेळी क्रीडा संयोजक मुक्तानंद गोस्वामी यांनी या स्पर्धेच्या आयोजनामागचा उद्देश सांगितला. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी वाचनालयाचे कर्मचारी अशोकराव काळे, नरेश सोनवणे, ऋषिकेश शिवदे, राहुल दणके, मुकेश राठोड, अजित खंबाट यांनी परिश्रम घेतले. यावेळी तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक श्याम खोसरे, विशाल दांडेकर, प्रकाश मैंद, कडुबा चव्हाण, शुभम भोजने, दिनेश परदेशी आणि शेख आदींचा सत्कार करण्यात आला. Doctor Rajendra Nevge, MCN news, Kannad.
सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालय तथा बाळासाहेब पवार फाउंडेशन तर्फे कन्नड तालुका बॅडमिंटन तथा बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केली होती दिनांक 11 जानेवारी ते 12 जानेवारी या दरम्यान अतिशय सुरेख काल 11 जानेवारी मध्ये बुद्धिबळ स्पर्धा झाली. आज आपण बघतोय की या ग्राउंडवर अतिशय सुंदर विद्यार्थी आले आहेत. तरी मी क्रीडा शिक्षक तालुका क्रीडा अधिकारी जे असतील मुक्तानंद गोस्वामी सर त्यांच्याशी आपण बातचीत करूया की एक्झॅक्ट हा कार्यक्रम कशा पद्धतीने आणि काय आयोजन या कार्यक्रमामागचं आहे. सर, कसं सांगाल तुम्ही?
सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालयातर्फे या 2 दिवसाच्या स्पर्धा घेण्यात आहे. 12 व 13 तारखेला या ठिकाणी 12 तारखेला आपण या ठिकाणी बुद्धिबळाची स्पर्धा घेतल्या. जवळजवळ 300-350 विद्यार्थी खेळाडू या ठिकाणी आले होते. तालुक्याभरातील खेळाडूंना या ठिकाणी एक स्टेज उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. चांगले खेळाडू आपल्या देशात किंवा आपल्या कन्नड तालुक्यात घडावेत त्याच्यासाठी अतिशय स्तुत्य उपक्रम हा छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आमच्या संस्थेने केलेला आहे. त्यासाठी इंडोर गेममध्ये आता सध्या बॅडमिंटनच्या स्पर्धा सुरू आहेत. या बॅडमिंटनच्या स्पर्धेसाठी विविध शाळेतील जवळजवळ 600-600च्या वर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हजेरी लावली. अतिशय पारदर्शकपणे आमचे मित्र श्री राहुल दनके सर NIS coach आहेत, ते या ठिकाणी फार सुरळीतपणे स्पर्धा पार पाडतात. अतिशय पारदर्शकपणे या स्पर्धा होत असतात. त्यामुळे आपल्या स्पर्धे ह्या निकोप आहेत आणि तालुक्यातील खेळाडूंना नवीन खेळाची ओळख त्यातून होते आणि ज्ञानासोबतच खेळातही आपण आपलं भविष्य घडवू शकतो हे आपण या माध्यमातून दाखवून दिलंय. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आमच्या संस्थेने चालू केला आहे आणि त्याला भरभरून साथ मिळते. त्यासाठी आपल्या सर्व खेळाडूंचे, कोचेस आणि शिक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आपण बघतोय छत्रपती शिवाजी प्रसारक मंडळाने हा जो इंडोर स्टेडियमचा हा जो घाट घातलाय किंवा हा जो एक अतिशय सुंदर इंडोर स्टेडियम सुरू केलाय, अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार राष्ट्रीय पातळीवरचे क्रीडा वेगवेगळे प्रकार व्हावेत अशा सुंदर प्रकारचे बॅडमिंटन स्पर्धा आणि सुंदर प्रकारचे कोच या कन्नडला उपलब्ध आहे.
मला असं वाटतं की ऑलिम्पिकची सुरुवात ही ग्रामीण भागातून होत असते आणि ग्रामीण भागातूनच या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनोधैर्य मोठं होत असतं. आपण एका मुलाला विचारू यामध्ये की बाबा बेटा, तुला कसं वाटलं या स्पर्धेला येऊन?
खूप छान वाटलं. ही स्पर्धा म्हणजे जे पण सगळे मुलं आहेत त्यांच्यासाठी एक प्रेरणास्त्रोत असेल की आपण पुढे पण काही करू, नॅशनल, ऑलिम्पिक असं. तर यासाठी मी जवाहर नवोदय विद्यालय कन्नड इथेच शिकतो आणि मला खूप चांगलं वाटलं बघून की आम्ही या स्पर्धेसाठी म्हणजे सिलेक्ट झालो आणि खूप छान वाटलं खेळून.
कुठल्या शाळेतून आला?
धन्यवाद.
धन्यवाद बेटा. आपण बघितलं की मुलं अतिशय तल्लीन आहे. तो नवोदय विद्यालयाचा, केंद्रीय विद्यालयाचा विद्यार्थी आहे. म्हणजे ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या शाळेपासून तर संस्थेच्या शाळेपर्यंत सगळ्या शिक्षकांना, सगळ्या विद्यार्थ्यांनी, या सगळ्यांनी यांनी सामावून घेतलंय. अतिशय सुंदर उपक्रम आहे सर आपला. आपल्याला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. यानंतर असेच विविध उपक्रम राबवावे. निश्चितच आपण भारताचं ऑलिम्पिकसाठी आपण जे स्वप्न आहे ते आपण निश्चितच आपण पूर्ण करावं. खूप खूप धन्यवाद. Doctor Rajendra Nevge, MCN news, Kannada.